येणाऱ्या शिफ्टला येणाऱ्या शिफ्टला नक्की फायदा होईल. या पद्धतीने मित्रांनो हे आपल्या विद्यार्थी मित्रांनी संपूर्ण ॲनालिसिस केलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमची शिफ्ट झाल्या झाल्या मला लगेचच कळवा, म्हणजे तुमच्या पुढच्या शिफ्टला विद्यार्थ्यांना नक्की फायदा होईल. तर बुद्धिमत्ता जास्त या ठिकाणी विचारलं जातं आहे, म्हणजे गणित नव्हतंच असं यांचं म्हणणं आहे. परंतु आता मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दोन प्रश्नपत्रिका सोडून दिलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. एकामध्ये दोन्ही पण टी सी एसनेच घेतलेले आहेत, म्हणजे टी सी एसचं रंग कसं बदलतो, रूप कसं बदलतं मी तुम्हाला सांगतोय, अवेअर करतोय. आता पुढच्या शिफ्टला जर गणित विचारलं तर नवल करायला नको. पहिल्या शिफ्टला गणित नव्हतं म्हणजे दुसऱ्याला विचारलं जाईल किंवा येणाऱ्या शिफ्टला समाज कल्याणला विचारलं जाणारच नाही असं नाही. म्हणून मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही पण टी सी एसच्या पी वाय क्यू दिलेले आहेत, दोन्ही पण टी सी एसच्या पी वाय क्यू दिलेत. एकामध्ये बिलकुल पण गणित विचारलं नाही, दुसऱ्यामध्ये गणित भरपूर विचारलेलं आहे. ओके, म्हणजे तुम्ही म्हाडाचं बघा, तलाठी भरती बघा, तलाठी भरतीला गणित जास्त विचारलेलं दिसते दोन हजार तेवीसला, आणि याच्या अगोदरच्या म्हाडाच्या वगैरे पी सी एम सीच्या ह्याच्या जर महानगरपालिकेच्या बघितल्या टी सी एसने घेतलेल्या तर त्याला तुम्हाला बुद्धिमत्ता विचारलेलं दिसते. म्हणजे हा सरड्यासारखं रंग बदलतंय टी सी एस, हे लक्षात ठेवा. त्यामुळं गणित नव्हतं म्हणजे लगेचच या ठिकाणी गणित पूर्ण दुर्लक्ष करू नका. म्हणजे आता समाज कल्याण तर बुद्धिमत्ते फोकस करा, सॉरी आता महिला बालविकासला तर करा, परंतु अपकमिंग ज्या तुमच्या या ठिकाणी I C D S आहे, त्यानंतर समाज कल्याण आहे, तर त्याला याचीसुद्धा तयारी राहू द्या. थोडे थोडे जे नफा तोटा असेल, चक्रवाढ स सरळ व्याज चक्रवाढ असेल, त्याचे जे छोटे छोटे फॉर्म्युले वगैरे आहेत ते थोडं रिवाईज करून जावा, म्हणजे सरप्राईज होणार नाही. तर तुमच्या मेंदूमध्ये तुम्ही घेऊन जाचाल की फक्त बुद्धिमत्ता फक्त बुद्धिमत्ता विचारलं जातं, आणि तिथं जर गणितचे धाड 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 चार पाच प्रश्न दिसले तर तुम्ही डिमोटिवेट व्हाल किंवा फ्रस्ट्रेशन येऊ शकतं. म्हणून तुम्हाला अगोदर अवेअर करतो, हे सरड्यासारखं रंग बदलणारं टी सी एस आहे. म्हणून वेळात वेळ काढून डिस्क्रिप्शनमधल्या दोन्ही प्रश्नपत्रिका पहाच, आवर्जून पहा, वेळ भेटेल तसा पहा. तुम्हाला दोन्ही पाहिल्यानंतर अंदाज येईल की नेमकं कशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. अल्फाबेट्स म्हणजे सोपे होते परंतु वेळ खाऊ होते. रिझनिंगचा हाच एक मित्रांनो हे आहे की लेंदी खूप असतं, रिझनिंग काय आहे लेंदी खूप असतं, हे लक्षात ठेवा. मराठीमध्ये जर बघितलं तर मराठीमध्ये तुम्हाला काय दिसून येतं मित्रांनो, तर मराठीमध्ये तुम्हाला वर्ड, ओके, म्हणजे या ठिकाणी शब्दसंग्रह, जसे की विरुद्धार्थी शब्द विचारले होते, समानार्थी शब्द विचारले होते, प्रयोगावरती जास्त प्रश्न आहेत. आणि आपल्या डिस्क्रिप्शनमधल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यावरती सुद्धा तुम्हाला दिसून येईल किंवा प्रयोग असेल, वाक्यप्रकार असेल, शब्दांच्या जाती आहे, याच्यावरती जास्त प्रश्न तुम्हाला दिसून येतात. तर मेन मेन तुम्हाला आता समानार्थी विरुद्धार्थी हे तर तुम्ही कराच, मी तुम्हाला दिलेलंच आहे आपल्या प्लॅनमध्ये, ठीक आहे, ते तर कराच तुम्ही. नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त काय करायचं मित्रांनो, हे वाचून तर जायचंच. आणि राहिला ग्रामरचा पार्ट, तर ग्रामरमध्ये तुम्हाला कमीत कमी एक तीन टॉपिक तरी करून जास्त या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. कोणत्याही शिफ्टमध्ये आता मी जे दोन प्रश्नपत्रिका दिले त्यामध्ये सुद्धा दोन्हीमध्ये पण याचाच जास्त इन्क्लूड त्यांनी केलेला आहे, याचाच जास्त इन्क्लूड केलेला आहे. त्यामुळे मराठी व्याकरणमध्ये ते जास्त व्हेर चेंजेस करत नाहीत. राहिला फक्त गणित बुद्धिमत्तामध्ये ते कधीही तुमच्यासोबत खेळू शकतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळं दोन्हीची तयारी राहू द्या, परंतु आता महिला बालविकासला बुद्धिमत्तावरती फोकस करा, कारण वेळ तुमच्याकडे तेवढा नाही. मग आता या ठिकाणी जर बघितलं तर इंग्लिशमध्ये जर बघितलं तर काय होतं मित्रांनो, तर टेन्सवरती ओके प्रश्न होता, पॅसेजवरती विचारला. आता पॅसेज जर बघितला तर मराठीत विचारला होता का पॅसेज? मराठीमध्ये जर आपण बघितला तर हां, मराठीमध्ये पॅसेज नव्हता विचारला बघा, फर्स्ट स्टेपला मराठीमध्ये पॅसेज विचारलेला नव्हता, परंतु इथं जर बघितलं इंग्लिशमध्ये म्हणणं आहे की इंग्लिशमध्ये पॅसेज विचारला होता. ठीक आहे, इंग्लिशमध्ये पॅसेज या ठिकाणी विचारला होता. एरर डिटेक्शनवरती प्रश्न होते, सिनोनिम अँटोनियम, पुन्हा व्हॉकॅबलरी मी तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. व्हॉकॅबलरी जेवढं पण एडिटोरियल तुम्हाला आहे, ओके, the Hindu असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, जेवढे पण महत्त्वपूर्ण प्रश्न म्हणजे स्पर्धा परीक्षेची व्हॉकॅबलरी मी दिलेली आहे. एक शब्द दिला आहे, त्याचं सिनोनियम, सिनोनियमचं परत या ठिकाणी जे समानार्थी शब्द बनत आहेत ते लिहिलेलं आहे, त्या सिनोनियमचा लगेच अँटोनियम दिला आहे, त्याचे अँटोनियमचे समानार्थी शब्द दिले. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हॉकॅबलरी दिलेली आहे. तर ती व्हॉकॅबलरी आवर्जून आवर्जून बघाच. इंग्लिश जर तुम्हाला वाटतं की मला चांगला स्कोअर करायचा, ते व्हॉकॅबलरी जास्त फोकस करा, कारण आता ग्रामर जास्त करायला वगैरे वगैरे नवीन टॉपिक करायला जास्त तुमच्याकडे वेळ नाही. महिला बालविकासला, हां, समाज कल्याणला वेळ आहे, समाज कल्याणला तुम्ही बघू शकता. पॅराजंबल दिलेला आहे, ओके, पॅराजंबलसुद्धा व्हॉकॅबलरी स्ट्रॉंग असेल तर काहीच तुम्हाला अडचण करत नाही. वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, पुन्हा हे पण व्हॉकॅबचाच बेस्ट एक पार्ट आहे. व्हॉकॅबलरी स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला कोणता शब्द फिल करायचा आहे ते तुम्हाला समजून जातं. टेन्स आणि व्हॉकॅबलरी दोन्हीसाठी हे आपण ग्राह्य धरू शकता. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर जी केमध्ये तुम्हाला काय दिलं मित्रांनो, तर जी केमध्ये इतिहास दिलेला आहे, भूगोलवरती प्रश्न विचारलेले होते, चालू घडामोडी विचारले होते, दोन हजार चोवीसवरती जास्त फोकस, कारण आता जानेवारीत परीक्षा झाली म्हणजे दोन हजार चोवीसच विचारलेलं आहे. आणि जानेवारी म्हणजे ह्या करंटचं बघा, आता फेब्रुवारीमध्ये परीक्षा आहे, तर लेटेस्ट तुम्हाला काय केलं, जानेवारीत मधला सुद्धा एक प्रश्न त्यांनी या ठिकाणी विचारलेलं होतं, हे यांनी दिलेलं आहे. जास्त करून काय आहे दोन हजार चोवीसवरती भर दिला आहे. आणि मी तुम्हाला करंट अफेअर्ससुद्धा दिलेला आहे, दोन हजार चोवीसचं तर दिलेच, परंतु जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला लेटेस्ट करंट अफेअर मी या प्लॅनमध्ये दिलेलं होतं. तुम्ही केलं, चांगली गोष्ट आहे. त्यामुळे याचा शीख घेऊन आता समाज कल्याणसुद्धा या ठिकाणी काय मित्रांनो T C S P Y Q आणि विशेष म्हणजे आपण तुम्हाला टी सी एसचे पी वाय क्यू दिले होते, तर त्याचासुद्धा खूप फायदा जी केमध्ये झालेला आहे यांना, ओके. आणि समाज कल्याणचा सुद्धा पेपर आहे, ओके. त्यानंतर आशीर्वाद असू द्या, नक्कीच माझा सर्वांसोबत तुमच्यासोबत आशीर्वाद आहे. फक्त टू the point करा. आता उरलेल्या दिवसामध्ये रिजनिंगवरती जास्त भर द्या, परंतु तुम्हाला पुन्हा एकदा सांगणं आहे की सरड्यासारखं आहे, रंग बदलतं, मॅथ आलं तर पॅनिक होऊ नका, ठीक आहे. मॅथसुद्धा तुम्हाला जास्त काय लय हाय लेवलचं विचारलं जाणार नाही. प्रश्नपत्रिका पहा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या दोन्ही प्युअर प्युअर टी सी एस पॅटर्ननुसार तुम्हाला हे दोन प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, पाच सात तास जातील तुमचे, परंतु सगळं म मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, G K to the point T C S pattern तुम्हाला समजून येईल आणि त्यानुसार आपली तयारी चालू राहू द्या. कमिंग तुम्हाला वाटते समाज कल्याणासाठी माझ्याकडे कंटेंट नाही, मला पाहिजे आहे, तर अगदी माफक फीमध्ये सर्व दिलेलं आहे तुम्हाला, सर्व विषय, व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, फक्त दोनशे पंच्याहत्तर, हे पण तुम्ही घेऊ शकता. येणाऱ्या I C D एससाठी पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सर्व दिलेलं आहे, ऑनलाईन टेस्ट आहेत, ई बुक आहे, व्हिडिओ लेक्चर आहे, ते पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि उरलेल्या ह्या थोड्याशा दिवसामध्ये जास्तीत जास्त T C S P Y क्यूवरती भर द्या, हाच तुमच्यासाठी कानमंत्र असणार आहे. येणाऱ्या सर्व शिफ्ट्सल्या विद्यार्थ्यांना खूप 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 शुभेच्छा, ऑल the best. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. धन्यवाद.